काय टप्पू टाकला, चल. चल लवकर, आता टाकू दे. कट मारलीस, कट कट मारलीस.
तर बघू शकता तुम्ही, मयूरचा लेम म्हणजे एकदम गोटी लेम, गोटी लेम काढतो तो मयूर.
कट नाही, डायरेक्ट तो गोटा तिकडे गेला पाहिजे. हात टाकला फुसक्या तिकडे आता.
गोट्यांमध्ये फुल एक्सपर्ट आहे, त्याला नॉलेज आहे गोट्यांचा, कसं गोट्या खेळतात तो. तर नमस्कार मंडळी, तर कशा आहात आपण? तर आज तुम्हाला दाखवतो आमच्या गावामध्ये गोट्या कशा खेळतात, दाखवतो कशा खेळतात.
व्हिडिओ दाखवतो.
हे बघा मंडळी जमले सर्व,
तू बनव आणि गण्याची आडी टाक.
अजून मंडळी याची बाकीच आहे. हे बघा इकडनं, बघा इकडनं मंडळी येतच आहे.
ए, गोटा दे.
हा. तर बघा आपला अंगणा साफ करण्यासाठी
कुंदन, कुंदन मला आण, कुंदन.
इथं सर्वजण गोटं खेळतात, दाखवतो तुम्हाला.
वाकडा दिला नाही मला.
हा तुझे काढतो की.
हात काढणार आता. हात
तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो कसं खेळतात तो. तर मित्रांनो आता आपली मंडळी सर्व गोटं खेळण्यासाठी सज्ज झालेले आहे, दाखवतो तुम्हाला.
काय बोलतोय? पाच जण ना, सात जण. आणि तुम्ही किती जण? एक, दोन, तीन, चार.
गाण्या गाण्या इकडे ये.
पाच पाच जण बरोबर. ए, सोळा टाका तुमच्यातच घ्या. 16 टाका तुमच्यातच. पाच पाच जण.
तर इथं बघा, इथं गल पाडलेले आहे, दाखवतो तुम्हाला नंतरला.
हा, तू हावरा गप. थांब.
वरती. अरे वरती.
गल वरती आहे.
आम्ही वरती
ए, नाही, हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
अरे नको इथे सांगितलं.
हो, हीच आहे.
जा तू पुढं, जा तू पुढं.
ये.
तुझ्या तिकडे
तू गलीत वळली, गल भरेल, गल भरेल.
थांबा, थांबा, तुम्ही सांगताय. जाऊ दे, चकू दे, गल भरू दे.
गल भरलेले आहे विनीत्याची.
तिसऱ्या नंबरची गल भरले अशा हिशोबाने.
बाबू उचल आतमधनं.
अमर, अशा हिशोबाने.
बाबू उचल आतमधनं.
ओय! ए, तू गोटा उचल, तू गल भरले तर.
कुणाची गल भरणार आहे?
थांबला.
मनीषला चकू दे. थांब थांब थांब.
टाकू दे त्याला. काय घाबरतो? हा, चके.
आलास तसं जाणार आहे. मी नाही जाणार, मी नाही जाणार.
एक तारखेला काम होतं.
तू लास्ट नंबर
चके.
आपल्याला कोण पण चका.
मी पाय पुढे टाकला नाही, स्वराजने पाय पुढे टाकला.
जाऊन दे, जाऊन दे.
टाके. त्यांच्यात आहे ना?
मनीष चल.
जवळ उभेच गेला म्हणजे जाऊ नको.
तू येतो गोटा हाय.
ती गोटी आहे टाक.
मग
जा खेळ तू.
तर बघू शकता इथं गलीजवळ किती गोटे जमलेले आहेत बघा.
थांबे, मी एकदा ठेवी तिथे.
बॅगे तो ठेव आगे.
गल वाकडा फिरला.
खिशात फिरवता. तशी ती नाही भरायची गल, ही लगेच भरते.
सगळ्याला पाठव.
मी कुठला वाचवायला.
विनीत हाय गल भरला ना.
आपण जाणार आहोत सगळे.
चल, मी आहे, मी आहे, मी आहे.
मी कुठला आहे? विनीतच्या आधी कोण चकलाय?
तो हा हा बघ इथं खात पडलेला गोटा.
हा कोणा बाया कोणा त्याला पाठव आली.
मी आहे तो.
नाही, मी यायचो.
अरे सर्वच जाणार आहोत आपण.
हा कोण आहे?
हा, बाबू गल भरला ना.
बाबून गल भरला ना डायरेक्ट.
कुणाचा आहे तो?
त्यांच्यात आहे.
त्यांच्या हात.
हा कोण आहे?
माझं नाही.
मला नको मारू, बाकीच्यांना मार.
मी यायचो. लालू आहे. हा कोण आहे? स्वराज.
स्वराज.
काय नाही, चौघ आपण जाणार आहोत.
पण बाबूच्या आधी कोण खेळला आहे? लाल्या का?
नाही, परत तुमच्या.
ना?
नाही बाबू माझ्या पाठीकडून टाकला.
हा कुंदन दिसला गुरु, हा
हा कोण आहे?
हा तर बघू शकता तुम्ही मयूर कसा गोट्याने टोलवतोय.
आणि सगळ्या कुणाला
बघा लेम बघा त्याचा.
माझा बाबू आहे, बाबूची गल भरले
चौघ जा.
नाही बाबू.
आता तो आपली राहून वाट.
आता तुम्ही संपलं का?
अय, लाले का कुठं ठेव.
ए बाबू ताडा दे. ही काय पुजे पुचके नाही मारायचं.
नाही.
तो आमच्यातलंच आहे.
अरे जवळ आलेच म्हणजे आमचंच आहे.
आमच्यातलंच आहे.
कोण आहे काय वाटे कुणाकडा?
पुचक्या काय मारतोय?
वेद
मला पाहिजे जातो, मला बघतो.
काय मी लांब.
रमी ना
कोण आहे आता?
ए थांब, तू टाकलेला की लाल लाल.
लालच आहे, लालच आहे.
बस बस बस. अरे
हा कुठला झाले? मी कुणानंतर? स्वराज नंतर ना?
गला.
हा,
अरे वाय.
आता कोण आहे? मी ना?
गोठाण कुठे गेला?
आपल्या मी तू
तो तिकडे कुठे गेला?
मारला.
वाट लावली रे, वाट लावली सगळ्या
स्वराज खेळ.
बाबून वाजवलं त्याला.
तुझी. काय तू पण राहिलास बघ कुठं आणखी.
मी आहे ना मनीष? बाबू कुठं आहे?
पाठव सगळ्यांना.
हो नाही, आपलंच हात.
ना ऋतूला बघतो.
आबा आबा मी आहे.
कोण रुसू आहे?
हा बघ तुझ्या पुढ्यात पांढरा.
हा किटू. तर बघू शकता पाऊस आलेला आहे इकडे गावामध्ये.
पाठव पाठव जोरात जोरात. चल.
कोणचं व्ह्यू बघा कसं एकदम सगळ्या चोंड्यामध्ये पाणी तुंबलेलं आहे.
मी झाली आग लावली. राजा कुठे आणायला?
बाबू कुठं आहे?
पावसाच्या टायमामध्ये ह्या गेम खेळला जातो.
नाही, तो ते बाबू मारला.
ते देऊ तू कुठं आहे?
ले.
ओ
बारीक गोटी कुठं आहे? बारीक गोटी
ती गोटी तू नको घेऊ.
कुणाची आहे ती बारीक गोटी?
वे हा सो याची देवांची.
ठेवे त्याला उचलून ठेव वरती. तो नाही, माझ्या नंतर कोण आहे?
तू नाही गोटी टाकली इकडे.
हा होता तो देवांश खेळलेला ना.
ए याला हाय ते आम्ही त्याला अशी दिली म्हणून.
दाखवलाच नाही घे.
तो लास्टला आहे.
खेळ.
नाही घेत पण.
हा फोड तू.
अरे पण तो लास्टला होता.
पण स्वराज खेळलेला मगाशी.
स्वराज होता आता.
वा बरोबर आहे, खेळा. एक नंबर.
स्वराज खेळलेला माझ्या आधी खेळलेला स्वराज.
जोरात केलेला मगाशी. मग
खेले आयचा बघ वाचला.
गला.
ओ भोसडा भराला.
नाही, वरतून वरतून झालं.
चाल चाल.
पळा ये, पळ खाली.
इकडनं झालं, वरतून झालं.
ए साईडला हो.
राजा आहे हा.
या बघ पडशील हा.
कोण मारला
दादा.
कोण?
कोणता? नाही नाही, बरोबर तो बाबू आहे तिथं.
कुठे लागला या गोटा?
कुणाला लागला राणी
राणी आला, राणी आहे, राणी.
त्याला.
म्हणजे तो पण राणी झाला.
लागला.
दोघं राणी ना.
तुझा कोटा कुठला आहे?
ये गली जवळ.
हा
जा गल्लीवर.
ये जोरात ये, जोरात ये.
चायनीज.
हा, बघ, लवडा मागला गेला असतो.
अरे त्याला.
त्या कोपऱ्यात
कोण आहे हा?
कुणाला आहे? एक नंबरच आहे ना, म्हणजे तो आपले गल भरले की नंतर गेलो.
काय म्हणजे आता कुणाल नाही, कुणाल नंतर आहे.
बघ तुझ्या मधला गेला.
आता भर लालेला गल
त्याला राणी दिली बघ, काय रडा लागला तो.
कोणता आहे?
परत.
गेली. पुढ्या खुड्यात कोण आहे तो?
कोण आहे? स्वराज आहे, स्वराज आहे. मार मार.
हा, मार. आय!
हा बघ कुठे गेला.
हा काय होता?
गल ठेवली तशी.
कुठं गाडी
ए गलीजवळ कोण आहे का तुमचा?
गलीजवळ तू उडव झोक ना तुला. मीच आहे ना रे.
कोण आहे याच्यानंतर? कोण आहे? रोशन तू जा.
रोशन रोशन.
माझ्यानंतर कोण आहे?
रोशन तू जा. बर का?
ए इथं गलीवर कोण माराय मनीष?
कुंदन आहे.
एकच नंबर.
कुठला कुंदन?
तो बघ.
हे केले स्वराज.
नाही तर काय भला पण हाराला.
हे स्वराज आता केला आहे, नंतर केला नाही. हा वरचा कोण आहे?
खेळ मग. मार दोन्ही सलग मार.
झाला काय झालं?
बस.
तू एवढं वेळ कशाला आलं?
घर.
हा बघ.
काल्याची भरली त्या इथं टाक काल्याला.
मी काय
नाही रोशन आहे.
बघ तुला फुकटची राजा केला.
हा असेल नाही.
मनीष चपाट, मनीष चपाट. हा आपल्यात आहे.
आपल्या
हो, लास्ट नंबर
स्वराज आहे अजून.
तू तू
स्वराज केला माझ्या आधी, केला स्वराज.
अरे थांब, स्वराज आहे, थांब, स्वराज आहे.
अरे
ए स्वराज केला माझ्या आधी.
कुठे केलं स्वराज?
अरे माझ्या आधी केला, त्याला विचार.
केला तो, तू खेळ.
तो काय येडा हा दोन दोन घेतो काय?
रोशन नंतर स्वराज आहे.
अरे जवळ या रे बापू रे, एका
सगळे इथेच
चकलेला तो लक्षात नाही राहत.
मग कुठं लगेच त्याला कोणाच्या नंतर मागं इकडं.
तो बघ, तो मी आहे, हा कुंदन आहे ना. तो कोण आहे?
ये तर नेमलेम इकडे डाऊन आहे ना.
तो कोण आहे? मी आहे. आणि हा वरचा
काय भावाला माझ्या वाटत करून जात ना.
म्हणजे आम्ही आहे गरीबच गेला नाही.
काय?
राजा होता तो.
अरे वरचा कोण आहे?
अरे राणी
वरचा
आणि मी लेम शिकला एकदम कडकुलला.
इकडे दे, इकडे दे. अरे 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 इकडे दे, हा राजा आहे.
वरचा कोण आहे? तो तिकडेच जात आहे. हा वरचा कोण आहे?
तू
कडकुलला एकदम.
तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गोट्यांचा गेम खेळला जातो कोकणामध्ये.
अरे हा राजा इकडे दे. हा राजा आहे. काय भावा इकडे दे, राजा आहे सांगताय.
हा हा गोटा
तो पण आहे.
त्याला राहू दे राजाला.
ए ऋषभ, हा जमायचा नाही मध्ये मध्ये रे.
आता इथं
बॉल बॉल खेळा त्याला काय मजा नाही.
खेळ तुझा कुठं का ह्याच्यात मारू?
मी तो का त्याचा लेम काढणार आहे.
चल गोटा.
सांगत नाही, इकडे ते जवळ इकडे गेला असता मी.
अरे यार,
कट मारून
मग
कट मारणार ना.
विचारला का मेला मी पलन तिकडे म्हणून.
उडवला उडवला आज टप्पट वाचला.
माझा गोटा नाही समजला.
अरे खेळ अर्धा तास लावा तो.
मारला गुंडा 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 गुंडा.
अर्धा तास लेम काढायला लावला.
सोडू का याला?
खेळ
कुठं म्हणे?
मनीष गलीजवळचा मनीष आहे.
झाली.
कोण कुणाला म्हणे कुणाला
आपल्यात आहे.
उडव कोणा उडव.
हे आपण आहे कुंदन ना.
पुढच्याला उडव.
ए तिथं आपल्या गलीवर कोण आहे?
तू वाचला वाईट
ए आपल्या गलीवर कोण आहे?
कोण नाही.
वाईट वाटला वाईट एवढे जोरात.
उडव भेंचोद. मी आहे, मी आहे.
हा कोण आहे?
आबाला ठेव.
पुढे नेतो.
ठेव लगेच तिथे तिथे ते खाली.
हा, तू जा ना.
पुन्हा इथे या जवळ.
राजा कोण नाही ना?
ए आबा इथं आहे.
तू तिकडं आहे, मी इथे येता.
तू येतोस की मुका पास तुझं
तू जा. हे स्वराज आहे. नाही, स्वराज नाही.
गल मस्त उडव.
म्हणे होय.
कट लाव तिकडं.
मला पाठव इकडं माझ्याकडं.
कुठं आहे कुणाल?
आबा आबा.
कट लाव, कट लाव.
या आता.
नाही नाही
नाव कुणाचंच नाव
मला राहून हे कुठे शिकतात?
होती.
नाव होणार मी सांगतो नाव.
ए काय होतात होतात
घे.
हो दे. ठेव तो
ऐ,
ठेव, गोटा ठेव, गोटा ठेव.
गोटा.
म्हटलं.
होतात.
अलगद मार.
पकडे आहे.
यांना राणी म्हणून नको ठेव, त्याला राजा बनव.
जा ना, डायरेक्ट मार ना. क्रॉस बघ येत आहे काय. अगं इथं पण आहे.
चल येऊ दे, येऊ दे, चल.
आता जा.
बघ वरती सगळं तुम्ही इथेच आहो.
मार तू इथं मार. जा आता जोरात जा.
आसपास जाऊ इथं.
खुश साप आणि पुण्याला लाव.
जवळ एकदम जायला नको, लांब लाव.
मस्त चल इकडे ते माझ्याकडे.
रुसू तू हसलं इथं.
मी हाय उगाच.
मी इथं आहे.
चल.
हा बघ कुठं आला. हा कोण आहे?
आता राहू दे.
मयूर आहे उडव त्याला. इथं टाक डायरेक्ट आला तर आला.
लेम बघा तुम्ही, लेम बघा, मनीष पांड्या लेम बघा फक्त.
अरे राणी
नाही, मी आहे, मी आहे.
बरा झाला.
चल पुसून पुसून लाव गोट्याला. चल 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 चल.
भेटला मला मस्त.
तुमच्यातला
आमच्या रान
तुम्ही मोठं मोठं सगळे.
नाही.
ए, गेले देऊ गलबर.
आबो मयूर पांढरा.
म्हणजे देवात फक्त मारता आमच्या.
गलबर.
हो वाटतंय, काय माहिती.
हा देवात इथं इथं.
त्याला मार, त्याला. अरे गोट्या.
अरे
अरे
त्याला मार, असा असा मार.
तर बघू शकता तुम्ही, हा नवीन नवीन
मार अरे
नवीन खेळायला आल्यामुळे त्याला काही अजून गण्या नाही. दररोज आला तर त्याला समजेल कसा खेळतात तो.
उडव त्याला, उडव त्याला. या सगळे या ते माझ्याकडे या. दाखवतो हे त्याला बरोबर. आले मस्त ते. मस्त.
असं जरा त्यांच्यातच पाठवायला पाहिजे होती मग.
पुन्हा उडवू.
मग परत घासच राहिला असता दादा.
कुणाला कुणाला
त्याला
अरे आहे जाऊ. इकडे जा, लांब. हा, गल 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 उडव. थांबू नको जवळ.
मर आता तिथं, मर मर.
कुणी गल भरला की तुझ्यावरच सगळं अटी आहे.
बाय कर
तुझा काढला की मी पण ना.
ए, ए.
ए तू नाही जाय.
अमरवर टाक, अमरवर टाक.
तू वर कोणतरी आहे.
तुम्ही यायचं तू खेळ तू.
जाऊ दे.
मी
नाही फुसाकला.
या.
खेळ रोशन.
रोशन त्याला उडव रे गलीवरच्याला.
डायरेक्ट टाक.
रोशन हे कॉटन. अरे वा.
काय नाही आता.
ए, स्वराज.
शिपने हा कशाला तुला?
ए गलीवरच्याला, गलीवरच्या थांबव.
नाही, आपल्याच आहे.
कोण कुंदन पण आपल्या सोबत पण आपल्याच आहे. हा पण जोरात टाकाय.
सगळं तुम्ही बारीक आहात.
हा देव फक्त तुमच्यात आहे ना.
मला आता धुवतील वाटतं. मी एकटाच राणी आहे.
किल्ला काय कोण आहे तो?
नको हल्ला
मला धुवतील. अरे वा.
आ, नाही होत, नाही होत.
नाही होत, नाही होत.
झोप झोप झोप. नाही होत.
नाही होत.
येणे तर पकड्या.
तेवढ्याला बाहेर राहत. खेळा बोलला बोलता बरोबर नाही बोलला. पुढं सगळ्याला जागा खाली कर मला.
डाव रंगलाय करतो थांब. याला उडव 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 उडव. चुकवलाच लावड्या.
मी ना
हा हा गलीवर.
अरे हात धरता तिथे.
लोक घासवला.
ए ह्याला सांगा हे.
मला जो घासवला तुम्ही काय माहिती हा रिषभ.
हा बरोबर आहे. तुमच्यातला आहे ना तो. काय?
जाऊ दे चल.
जवळ चालला तुम्ही टाकलं.
खेले एक नंबर कुणाल.
राख्या खाली कोणतरी आहे.
पुढे मला मार.
अ, राणी त्यालाच मार.
रोशन तू कुठं आहे?
घे घे घे.
ना पण बाबू तुझ्या
हा भेटताय. लालव्या कधी राणी झाला? हो हो, राणी मारला.
चल चल.
ए,
हा इकडे आहे राजा
अलगद मार.
मार
घासील जो.
कोण आहे तो?
बाबू राणे.
गल त्याला.
गल भरली तर.
भरली तर. हा बघ पुढे आता. रोशन तुला डबल आहे. आबा आला आपण हे तुला पुढं.
तो समोरचा कोण आहे?
कोण आहे?
मी
ए, मयुराच्या पाया बसला कोण?
उडव उडव उडव. समोर मार, स्ट्रेट मार.
ए, थांबे.
थांब ए, थांब थांब थांब.
तो मयुराच्या पाया बसला कोण आहे?
हो, त्या दोघांना पण उडव.
मी आहे.
हा बेटा, हा कोणतो देवा.
अरे तो मनीषा पुढे येतोय.
राणी मस्त राणी.
आबा भेटला. अरे लवडा इतर मीच राणी होत.
राणी.
कसा
काय नाही, तू राणी झाला तर चालेल.
चप्पल आली तू खाली हात.
तू राजा लवकर होशील.
बाहेर बाहेर नाही जात.
वा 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 वा.
अरे वा, नेम नेम नेम.
त्यालाच बघतो बा, कुंदनला बघतो काय पण करून
असा ठेव.
जा असा ठेव.
ते बाबूला.
आरामात मारतो
इथनं बाहेर नाही जात.
तू सांगतेस ना नाही तू उचल आणि गप घरात जा.
काय, रिलॅक्स घे एकदम.
कुंदनला बघतो.
बघू दे एकदा जातं का. आबा इथं आहे तुझा कुठं?
मारता ना.
तो
माझा इथं आहे. हा?
अरे रोशनचा नेम एक नंबर आहे.
सवाड जाणारच
मग
काल जोर तुझा जोर.
नाही.
एक काम कर, दोघा उचलूया आणि घासूया.
चल लवडा. आई सवाड ये मयूर. हा बाहेर नाही जात.
घंटा.
राणी तर राणी तू पण.
मग तो चालता दोघांनी फोटो उचलूया आणि घासूया.
दोघं दोघं नाही नाही दोघं
अरे बापाला लागली त्याला.
दोघं घासूया.
नाही नाही मी हट.
नाही नाही, आता टाकता आता टाकता येतो काय घाबरू नको.
असं बाहेर काढली कुठं
ए बस झाला आता, नको लेम काढू, नाही तर तुला सगळं समजेल कसा कसा.
अरे नाही लवड्या समजा ये इथे.
ए मी उचलला बघ.
मला मारू नाही शकत.
तुझ्या भाकरीच्या माझं
काय झालं?
काय मारू?
चला.
काय ला?
हा गडी जाऊ लागला त्याला नाचा सांगितलं.
कुणी चाटला? कोण चाटला?
ये इथं ठेव गोटा तुझा.
घंटा मी उचललाय आता.
उचलता बघा केवढा. मी आहे लावड्या.
अरे तो मजा करताय रे.
तिथं होतं जातच नाही ते गोट बाहेर.
राणी.
नाही बाबू
जोरात मार.
त्याला बघतो आता वर कुंदनला.
मग ती यार सगळ्यांना बोलव ना, मी घासला आता.
चाकत्या नुसता.
अबो कुणाला पुढं.
याला लेम काढायचा.
कोण राजा आहे?
नाही.
आता कट मारून गेला.
मी काय करायला मस्त
आता गेला मग.
भेटला मला, मला भेटला मस्त.
आता मला माहिती आहे, मी म्हणून इथंच आहे, म्हणून मी इथंच आहे.
केले स्वराज. लवड्या याला
लय मजा केला.
हे थांबे मी आहे.
दाखव का ए घंटा, तुझा डावाला आहे,
बघू एकदा.
रोशन मजा करून
तुझा डावाला आहे.
मग स्वराज केला ना.
हा बघ हा बघ.
उडव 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 बघतो त्याला जोरात.
हो जाल गोट्या गोट्या दे.
जाणारच नाही. चल आता नाही झोप आता चल. पायथा आहे नाही इथं, पायथा आहे नाही इथं.
हो पाहिजे.
ठेव गली जाऊ.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये मजा येत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.
अरे कुठं पुस्तक त्या भुसळा लेमेला आहे.
दाखवतो तुम्हाला कशी दाखवतो खेळतात ती.
हा, चल काढ. काढ, टप्पू टाकला, चल. चल लवकर, आता टप्पू दे. कट मारलीस, कट कट मारलीस.
तर बघू शकता तुम्ही, मयूरचा लेम म्हणजे एकदम गोटी लेम, गोटी लेम काढतो तो मयूर.
डायरेक्ट तो गोटा तिकडे गेला पाहिजे. हा तुला पुस्तक तिकडे आता.
गोट्यांमध्ये फुल एक्सपर्ट आहे, त्याला नॉलेज आहे गोट्यांचा, कसं गोट्या खेळतात तो.
गली जाऊ जा, गली.
तर मित्रांनो, बघू शकता ही गँग बघा, छोटे मोठे सर्वच आहेत.
हा लाल वाला.
कोण आहे तो?
लाल गोटी कुंदन आहे लाल.
फिरवून मारा पाहिजे जरा.
गोटा बघ ना कसला आणलाय.
इकडे मारो इकडे.
गोल होती रे.
डॉन म्हणतात डॉन.
तिकडे कुणाला आहे? नाही तर लांब आहे. केले कोण आहे?
असू दे.
हा कोण आहे?
कोण नाही गलीवर.
माझ्या आधी तू आहे.
उडवू नको आता.
आबा उडवला उडवला.
कुणाल.
मी तर नाही आहे, लय लांब आहे.
वर मार.
ए, तो तो वरती कोण आहे? वरती कोण आहे तो?
तू भेटणार,
हा वर कोण आहे? कृष्णा, तुझ्या पायाजवळ.
तू भेटणार.
पळू नका लांब लांब.
हा बघ, उडव, उडव.
गलभर गलभर गलभर.
केले देऊ. ना देऊ ना. ए, मी येतो.
हा भेटता, हा भेटता.
ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
आबा, आबा, याला मार.
अरे कुंदन, ह्याच्यावर टाक. आबा कुंदन, ह्याच्यावर टाक, हा, ह्याच्यावर टाक. थांब रे तू, इथं लेम काढू दे.
अलीकड टाका.
कुठे लावू नको घाण मी ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर. हे, ठेव. चालेल, कुठे पण मारते कधी.
उडवली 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 आता बघ उडवली.
चल झाली पास.
त्याला माझ्यावर
हा मयूर आहे ना?
हात कमी आहे.
ए मयूर, तू पाहिजे ना?
मी आहे तो वर.
परत
आहे तुमच्यातलाच आहे.
शपथ.
आता जोरात ये. आता जोरात ये.
आपण
मारा चवा मार. आबा चवा मारला.
तो पण नाही होणार.
हा आणताय गडीशी, हा गडीशी आणताय.
गोट्यांमध्ये राहणार पुढं राहणार येऊ का?
अरे ये माझ्या आधी आहे.
मनीष आला तिकडे घ्यायचं.
गल भरला ना आणखी परत लावली.
मला आता माझी लावणार आहे. त्याला का गण माझी पण नाही तरी पण.
नाही मारणार.
थांब थांब.
हा बघ.
नाही यार, हा पण तुमच्यातला हात.
मारणार नाही ना, उचलणार नाही.
पुढं कोणतं नाही.
दरकंदा झाला.
इले कोण आहे आमच्यातला? अरे बेचू आला तो बघ कुठं बघ चिपकायला. कोण आहे तो?
नाही, तुला मारायला हा तिथं.
ए, कोण आहे?
ए, गोल गोल.
आता गेला परत. ए ऋतू.
अरे कुठं गेला तो होता यार?
तू राजावर टाकतोस?
ए ऋतू, हा कोण आहे?
राजा आहे तो का राणी आहे?
ए मार मार त्याला मार.
बारकी गोटी. जबरदस्त.
लेम लेम.
अरे राजा होता ना कुंदन, राजा होता ना.
लेम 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 लेम.
नेम तूच तो नेम बाद वादा.
यास यास, आता मी तुला वाचवतो.
समोर.
तिकडं कोण आहे?
अमर, अमर कुंदन उचल.
चालेल त्या तोंडावरचं पाणी ठेवायचं. पांढरा कोण आहे? पांढरा पांढरा कोण आहे?
अमर अमरवर टाक तू.
नाही नाही, मी इथं आहे.
हा माझ्या नंतर आहे तो.
ए वरचा कोण?
त्या वरच्याला मार.
तो माझ्या नंतर आहे तो.
ह्याला मार, या खालच्याला मार, खालच्याला.
अमर सोम सोड तू.
विनितातला गलत भरायची आहे.
केले कोण आहे?
होतो ना.
कुंदन जोरात.
अरे विनीत, विनीत.
पुसायला लागेल तर चड्डे
अमर टाक.
ए उडाव, चल उडाव.
दे.
ये मैदा घोटा ठेव.
मला मारतोय.
हा भेटल.
बरोबर आहे.
माझा अंकल आला.
मार लेम. ए तिकडून आम्ही तोंडातलं चकला आहोत.
चांगला तिकडे तो आतमध्ये आहे.
चलो, अमरच्या नंतर कोण आहे? अरे
आंबा.
नाही अरे भरपूर आहे.
कुंदन गेला. गेला. कुंदन आहे.
या कोण आहे पहिला?
तू विनिताच्या नंतर आहे.
बघू शकता तुम्ही, पाऊस आलेला आहे तरी पण गेम चालूच, गेम चालूच आहे बघा.
हा, उडव. झालं का हो? त्याला पण, त्याला पण, त्याला पण, आ, त्याला पण, त्याला पण. आ, एकच नंबर, एकच नंबर.
एक नंबर, एक नंबर खेळतोय. बघू शकता ऋषभ इकडनं ऑर्डर सोडतोय.
बरोबर, बरोबर आहे.
पाऊस असला तरी काय झाला, गेम सोडणार नाही असं कुंदनने जिद्द ठेवलेली.
गर्दी कमी आहे.
अरे इथं नाही, माझा गोटा तिथंच आहे कुठेतरी.
ही माहित आहे.
उडव याला.
ए राणी आहे तो.
राणी आहे तो.
ए राणी आहे, राणी.
ए राणी आहे.
जाव.
ते उडव. ते आता त्यांच्यातलं नाही झालं.
मस्त. घे, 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 लवकर घे.
विनीता नाही उडवीत.
अरे तू घे लवकर, तोंड टाक कुठं.
हा पुसताय.
अरे तिथं झाल्या आता काय आला.
नाही लेणार, हात सरणार आहे माझा.
टाक तू, नाही आला तरी काय?
आ, इथं ठेव. ए, ए, ए.
मी आहे तो गल्लीचा.
मार तू भाई आपण. आ, त्याला पण.
बाबू हाकलताय बाबू.
जोरात. आ.
गलीच्या नामोनिशान झालेलं आहे. गल तर काही दिसत पण नाही.
पार कर, पार कर, पार कर.
बघा तुम्ही, दाखवतो. गल तर काही दिसत पण नाही. हे बघा, गल शोधतोय.
अरे ही बघ, अरे ही बघ.
डायरेक्ट जातोय, डायरेक्ट जातोय.
काय ती? गेली.
गलीमध्ये गोटा गेले तो गोट्याचं नामोनिशान. गोटा काही दिसेना.
इनविजिबल आहे तो.
अरे हा पोटा पण पुढे आणलाय तो बघ.
अरे चले पाणी ठेव.
ए, अमर नाही आहे.
तो बघा, तो बघा, तो बघा कसा गोटा पुढे पुढे आणतोय.
ए, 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 मार देव. ए, ए.
रियू मागू, रियू मागू हा इकडे.
ए, ए, DRS.
अमर अमर DRS घेवा DRS घेव.
DRS घेतली. लाल्याची गण नाही आहे.
याला उडवतो, याला उडवतो.
गण तिकडे आहे.
राहू दे.
राणी राणी घात घात तुमच्यातला.
अरे, दे, दे, दे. कुंदन कुंदन इकडे इकडे जोरात मार, जोरात मार.
जोरात तिथं अजून एकदा.
हा हा घेत जा, घेत जा. त्यालाच नाही, त्यालाच नाही, त्यालाच नाही, त्यालाच नाही. गली जोडली, गली जोडली, त्याला गली जोडली. आय जाऊ वाट लावला यार.
ए, तो कोण आहे?
काय?
वारा लागला.
ए, टिल्या.
वारा लागला तुमचा.
हा
अरे मी देवाच्या चकला.
नाही हा, मग चल.
अरे हो, असं वारा
नाही नाही.
काय जाय तो जाय.
हे भेटलं नाही होत आमचे, नाही होत.
होती, हा, दे, दे, दे.
नाही होत.
रोशन
हा काय मी काय
रोशन तो बघ तो पाणी.
जोरात मार नाही तर अडकशील.
ये हा एक लावूया.
ए, असू दे, असू दे.
खेळला तो.
उडव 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 अमर उडव.
हा, भेट.
जोरात मार, जोरात मार, जोरात मार.
अलगद, अलगद, अलगद.
अमर गली बाबूवर टाक. अमर बाबूवर गेला तो.
कोण आहे?
तो बघ, तो बघ, तो बघ.
हा तुम्ही आहे.
जोरात टाक.
जोरात टाकवाय पुढं मी आहे.
अमर पाण्यात अडशील.
पाण्यात इथं या चिखलात आहे, अडाय म्हणून.
एकच नंबर, हा?
अरे आम्हाला नाही.
अरे माहितीच नाही तिथं.
तुम्ही विचारली होत नाही, बरोबर आहे.
हा, लवड्या टिल्या.
लाल्याचाच केला.
आता बोला बोला ठेव तिथं जवळ.
DRS घे.
ही गल भर पाण्याला.
कॅमेरा चालू आहे तिकडे.
ह्याला उडव, ह्याला उडव. हा बघ, हा बघ, लाल्याच्या पायाची पाय एक दोन कोणतरी, हा बघ.
त्याच्यावर टाक डायरेक्ट.
चले, मी जाऊ नका.
हे जा खेळ देवान. याला गल भरून देस. याला गल भरून देस.
राम बाबाच्या घरात.
अरे हे पहिला गल भर गोटा. तुम्ही तर काय करता?
नाही तो त्यालाच गोटा झाला आता. खेळू दे, मजा आली त्याला.
मजा काय करतो सर राजा
चल राज्यात ठेवूया लास्ट पर्यंत.
अमर आबा आला आपल्याला.
पडलाय पाणी आज.
काय नाही, कट बीट नाही लावणार तो.
अरे तुला काय गरज हवा इथं होता.
अरे यार, वाट लावला.
होता.
अमर आपण वाचलो.
अजून एकदा मार केलं नाही तर.
हो त्याच्यावर टाकायचं सगळे.
अरे पण हा अडता त्याच्यावर बघ.
नाही हा पाणी इथं कमी आहे.
ए कुणाल गोटा दे, कुणाल, ए कुणाल गोटा दे.
एकच नंबर. बस झाला.
आपण इथलं पाणी हाकलून जाऊ.
हा कोण आहे? हा कोण आहे?
थांबे दुसरं सांगूच नको. ठेव खाली ठेव अमर, खाली ठेव. दुसरं सांगूच नको.
हा कोण आहे? ह्याला इकडे वर.
मस्तच.
राणी
राणी राणी.
बघा ये. बघा ये.
ए ए मयूर लावतोय लावतोय लावतोय.
बघा ये.
हाय कुठेतरी.
ओ, तिथं ते मटेला
ए खेले कोण आहे?
मिया मिया ए चल मिया.
जो होएगा देख. अब मस्त.
थांब, थांब, आहे कोणा तो?
किती मिनिटं?
गलीच्या कटाटीत उचलून टाकली.
हा बा, हा हा.
याला ना तिथे.
इकडे मार, इकडे मार.
ए ह्याला मार.
अरे हा बघ इथं आहे.
अरे नाही ते ह्याला मार बघ.
ह्याला बघ इथं मार, मला मार.
तो येईल तिकडे भेटायला तुला तो ऋतू.
अरे, कोण घाबरते आपण?
राणी तर राणी.
हा कोण आहे रे?
तू नंतर भेटायला तुला तावडीवर.
ए, हा कोण आहे रोशन तू?
पार कर रुसू, पार कर, बाहेर काढू. मग चल लेम काढ, मी माझ्याकडे पाठव.
हे रोशन.
ए, कोण आहे तो समोरचा?
पाठव, मी येतो.
कुणाल दुसरा आपल्याला.
अरे
ए खेळ.
तू नाही येणार एवढा, नाही येणार, पाण्यात अडतो एवढा.
अडल तो पाण्यात.
अडला.
आवडला.
रोशन कुठं?
भेटला मला.
ओ, तू खाली या एकदम.
वरच्याला मार.
रोशन बाबूवर टाक.
जोरात मार अडत.
अडल बघ, अडला तर मेलास.
मस्त. बाबू रोशन दुसरा, रोशन दुसरा.
कडक कडक कडक.
नाही तो मयूर आहे.
ह्याला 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 वाईट चल, अरे वा.
रोशन दुसरा. मस्त.
त्यालाच मार याला.
माझ्या पाठव, माझ्याकडे पाठव, माझ्याकडे पाठव.
ती जागल. पांढरा ना?
रोशन राहिला, रोशन राहिला, मार.
ए जोरात ये कुणाला पुढे तर अडशील.
पाठी कुंदन राहू दे.
अबे याला मार, याला मार.
हो
कुणाला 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 घासून जा, घासून जा. कट मार, उपर कट, उपर कट मार. चल वा.
अरे मस्त.
नाही होत, नाही होत, नाही होत.
नाही होत, नाही होत. रोशन क्रॉस मार, क्रॉस मार, चल.
कुठं कोण आहे?
तो बघ कुंदन राहिला तुझ्या पाठी होता.
तो राहू दे, तू मार.
तो राहू दे, तू मार, तू मार.
कुठे आहे कुंदन?
अरे त्याला फोड, फोड, तू फोड. अरे वा.
टाक, चल, टाक.
कुठे जाताय टाकलं? काय समजत नाही.
कुंदनवर टाक.
कुठे आहे कुंदन?
तो बघ, तो बघ, तो वरचा.
टाकलं मी भिजाल्या तेव्हाच मारायची का नाही?
कोण आहे?
कोण आहे?
डायरेक्ट
मार, मार, चल.
मार त्याला. हा, पाण्यात थांब.
आपण अमर.
तर मित्रांनो, आता आमचा गेम संपलेला आहे. तर बघू शकता सगळी मंडळी आता घरी चाललेली आहे.
चल
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
क्रिकेट खेळायला जातो, क्रिकेट खेळाय.
क्रिकेट खेळायला.
चाललो गाईज.